उरण नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार भावनाताई घाणेकर यांनी थेट नगराध्यक्षपदावर दणदणीत विजय मिळवत उरणच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणली. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे नऊ नगरसेवक निवडून आले असून महायुतीचे बारा नगरसेवक विजयी झाले आहेत. मात्र थेट नगराध्यक्ष पदावर महाविकास आघाडीच्या भावनाताई घाणेकर यांच्या विजयामुळे उरण नगर परिषदेची सत्ता महाविकास आघाडीच्या हाती आली आहे. भावनाताई घाणेकर यांच्या विजयामुळे उरण शहरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून विजयाचे जल्लोष करण्यात येत आहे. हा विजय म्हणजे जनतेचा विकास, विश्वास आणि सक्षम नेतृत्वावर शिक्कामोर्तब केल्याचे बोलले जाते. नव्या नगराध्यक्ष म्हणून भावनाताई घाणेकर यांच्याकडून उरण शहराच्या विकासाला गती, मूलभूत सुविधा, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पावले उचलली जातील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत.
आपला संघर्ष आणि कुठेतरी आज ते यश मिळतंय, काय पहिली प्रतिक्रिया, काय भावना व्यक्त करताय?
खरं तर उरणच्या नगराध्यक्ष पदाचं स्वप्न मी कधी पाहिलं नव्हतं, परंतु नगराध्यक्ष पदाला महिला आरक्षण पडल्याच्या नंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खऱ्या अर्थाने मला उभं राहा म्हणून सांगितल्याच्या नंतर मी उभी राहिलेली आहे आणि लोकांनी इतका प्रतिसाद दिला, कार्यकर्त्यांनी सगळ्या पक्षाच्या धुवून काम केलं आणि जनतेचा आशीर्वाद, सगळ्या कुटुंबाचा आशीर्वाद, सगळ्या थोरा मोठ्यांच्या आशीर्वादामुळे माझा विजय झालेला आहे.
कशा प्रकारचा संघर्ष होता, काय आव्हानं होती या या मतदारसंघात?
आव्हानं होती, पैसा विरुद्ध जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई होती, पण साहजिकच धनशक्तीच्या विरोधामध्ये आता जनशक्ती निवडून आल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलंय.
या निवडणुकीनंतर महापालिकांच्या देखील निवडणुका होत्या, मनोहर भोईरांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. असंच महाविकास आघाडीला यश राहण्यासाठी काय प्रयत्न?
सारेजण आम्ही महाविकास आघाडी म्हणून सगळं, खरं तर राज्यामध्ये महाविकास आघाडी होण्याच्या आधी उरण पनवेलला आमची महाविकास आघाडी झालेली होती आणि आज खरं तर दणदणीत विजय महाविकास आघाडीचा झाला.
लेकीने पवार साहेबांचा शब्द पाळलेला आहे, म्हणजे पवार साहेबांना एक खूप आनंदाची बातमी ही आहे. काय तिकडनं काही फोन मेसेज झालेला आहे?
शंभर टक्के आदरणीय पवारसाहेबांनी महिलांना कायमच प्राधान्य दिलंय आणि आज माझ्यासारख्या कार्यकर्तीला सुद्धा पवारसाहेबांच्या माध्यमातून ही एक मोठी संधी मिळालेली आहे.
विरोधकांना काय आव्हान करा, विशेष करून महेश बालदींना, जे दिबा पाटलांच्या नावावर इथे संघर्ष करत होते?
दिबा पाटीलच्या ना दिबा पाटील साहेबांच्या नावावर संघर्ष करण्याच्या पेक्षा ते दिबा पाटील साहेबांच्या संघर्षामध्ये कधी नव्हतेच मुळी. दिबा पाटील साहेबांच्या संघर्षामध्ये आम्ही सारेजण होतो, आमचे कुटुंबीय होते. आज माझे कुटुंबीय, माझे सगळेजण इथे आलेले, त्यांना विचारा आमच्या वडिलांच्या सांगण्यावरून किती जण जेलमध्ये होते, किती जणांनी काठ्या लाठ्या खाल्लेल्या आहेत. त्यामुळे आगरी कोळी कराडी आणि या ठिकाणच्या असलेले भूमिपुत्रांचा खऱ्या अर्थाने दिबा पाटील साहेबांच्या संघर्षामध्ये मोलाचा वाटा आहे, परंतु माझ्या विकास विजयामध्ये साऱ्या समाजाचा वाटा.
ताई, विजय विजय जल्लोष पाहता जनतेला आपण काय आश्वासित करा?
बघा, या ठिकाणी उरणमध्ये कराडी असू द्या, कोळी असू द्या, आगरी असू द्या, मारवाडी असू द्या, गुजराती असू द्या, बौद्ध असू द्या, सगळ्या समाजाचे आणि मुस्लिम असू द्या, सगळ्या समाजाचे लोक आम्ही एक दिलाने आणि एका मनाने अनेक वर्ष राहतो. परंतु काही लोकांनी या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु आजच्या विजयाने तो उलटून लावलेला.
ताई, एक शेवटचा प्रश्न महत्वाचा आहे की तुम्ही नगराध्यक्ष व्हा भाऊंचं स्वप्न होतं आणि आजच्या दिवशी, ह्या विजयाच्या दिवशी भाऊंचं स्मरण करणं गरजेचं आहे.
खरं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यानंतर महाविकास आघाडीचे सारे नेते, माझे वडील स्वर्गीय वायजे कडू साहेब आणि प्रशांत पाटील साहेब यांच्या चरणी हा विजय मी नतमस्तक अर्पण करते.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण उरणला आहेत आणि उरणला एक जबरदस्त एक फटाकडा फुटलेला आहे. पाहायला गेलं तर एक वाघीण निवडून आले असं त्यांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगाल? आणि एकदम टफ फाईट होती आणि पाहायला गेलं तर तुमच्यावर पण थोडीशी जरा गैरफोड झाली होती, काय सांगाल याबद्दल?
पहिल्यांदा तर मी सगळे माझे जे भावंड आहेत, म्हणजे ही जी बघताय तुम्ही भावंड, ज्यांनी जी काय मदत केली आणि माझ्या बहिणीला आणि एक रणनागिनी आणि वाघिणीला निवडून आणलं, त्यासाठी पहिल्यांदा सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी जे काय दिवस रात्रीची मेहनत केलेली त्याचा आज ते फळ भेटलेलं आहे.
हा,
आणि दुसरी गोष्ट, ही तर फक्त सुरुवात आहे आणि येणाऱ्या काळात आता दाखवू की महाविकास आघाडी आणि एकता ही काय असते आणि कशी येते.
नक्कीच. पाहायला गेलं तर खरंच एक इतक्या वर्षातून एक आपल्याला विजय मिळालेला आहे आणि सर्वांचा चांगला, सगळं पक्षाचा चांगला सपोर्ट होता आणि कुठेतरी तुमच्या मनामध्ये किंवा अं, एक तुम्हाला डावलण्याचा सुद्धा प्रयत्न केला की इकडे सपोर्ट ना मिळावा म्हणून, त्याबद्दल?
असे म्हणजे मला एक जास्त बोलण्याविषयी एकच म्हण सांगतो, जेव्हा हत्ती मा-, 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 बाजारात येतो ना तेव्हा बाजूला कुत्री भरपूर असतात, तो हत्ती तिकडे बघत नाही.
हम्म. नक्की.
तसं माझ्या ताईने आम्हाला सांगितलेलं, तुम्ही बघता ते सगळेजण जे आहेत ते महाविकास आघाडीचे प्रत्येक जण तिथं होते, तिने फक्त एकच सांगितलेलं, आपण हत्तीची चाल चालायचे, बाकीच्यांकडे बघू नका.
पाहायला गेलं तर अं, महाविकास आघाडीच्या आता पनवेलला निवडणुका लागतात, कुठेतरी तिथे पण बदल होईल असं वाटतं का?
शंभर टक्के ही सुरुवात म्हणून तर बोललो ना, ही सुरुवात झालेली आहे, ही फक्त आताशी छोटीशी नाही, हा भिजलेल्या फटाक्यांचा मोठा फटाका फुटलेला आहे की
हम्म. म्हणजे बाळ्यामामा जे बोललेले ते खरी गोष्ट आहे.
शंभर टक्के. जसं तुम्ही आमच्या आम्हाला बोललेले आहेत की भिजलेले फटाके, तर त्यांना हे सांगायचं होतं, हे भिजलेले फटाके जेव्हा पाण्यात पण फुटतात ना तेव्हा हे असे जोरात फुटतात.
नक्की. शबाज भाई, तुम्ही खूप मेहनत केली, मी बघितलं तुम्हाला आणि काय वाटते, चेहऱ्यावर आनंद आहे, दोघं तरी मन मुराद नाचत होतात, काय सांगाल?
नक्कीच आमची भावनाताई जिंकून आले म्हणजे आम्हाला एक आज जल्लोष सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकताय कसा जल्लोष चालू आहे. आज आमची मेहनत रंग लागली आहे. आम यही कहेंगे बस.
नक्कीच, खरंच एवढा जल्लोष उरणकरामध्ये की एक वाघीण मिळाली आणि एक अनेक वर्षातून एक बदल घडलेला आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुका जे पनवेलच्या होणार आहेत तिथं सुद्धा बदल घडेल असं दादानी सांगितलं.
धन्यवाद.
मी सोमनाथ केला,
भावनाताई, भावनाताई तुम आगे बढ़ो, भावनाताई तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.